मैत्रीचा तह मुलांसाठी तात्पर्यकथा. मैत्रीचा तह. एकदा एक कोल्हा भल्या पहाटे एका शेताजवळून चालला होता. जाताना शेतामध्ये त्याला एक झाड दिसले. त्या झाडावरती एक कोंबडा बसला होता. कोल्ह्याच्या मनामध्ये विचार आला, जमले तर या कोंबड्याची न्याहारी करावी. काही वेळ विचार करून कोल्हा कोंबड्याला म्हणाला, वा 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 कोंबडो दादा, किती दिवसांनी भेटताय, या जरा चार गप्पा मारू, सुखदुःखाच्या गोष्टी बोलू या. तेव्हा कोंबडा म्हणाला, आलो असतो हो कोल्होबा दादा, पण आजूबाजूला असे काही दुष्ट लोक आहेत की ते नेहमी मला गट्ट करायला बसलेले असतात, मला खाण्याचा विचार करत असतात. तेव्हा कोल्ह्याने विचारले, काय म्हणताय काय? पुन्हा विचार करून कोल्हा म्हणाला, मग तुम्हाला तहाची माहिती दिसत नाही? आता सर्व प्राण्यांचा एकमेकांमध्ये तह झाला असून कोणीही दुसऱ्या प्राण्याला त्रास द्यायचा नाही असे ठरले आहे. कोल्हा बोलत असता कोंबड्याने मान उंच केली आणि लांब पाहिल्यासारखे करत विचारले, काय हो कोल्हो दादा, तो शिकारी कुत्रा इकडे येत आहे आणि त्याच्या मागं कळप आहे, त्यांना या तहाची माहिती आहे का हो? तेव्हा विचार करून घाबरून कोल्हा म्हणाला, तह जरी झाला असला तरी त्या कळपातल्या शिकारी कुत्र्यांना या तहाची माहिती आहे का नाही कोण जाणे. असे म्हणून कोल्ह्याने पाय काढता घेतला आणि धूम ठोकली. या तात्पर्य कथेचे तात्पर्य असे आहे की लबाड लोक सदा सर्व काळ सगळ्यांना फसवू शकत नाही, हे मात्र खरे आहे.